नारायणाचे निज मंदिर भद्रिकाश्रम अति पवित्र पंचप्रयागादी केदार सीता सुंदर शोधावी.
सीता सुंदर शोधावी बद्रिकाश्रम, त्याच्यानंतर पाच त्या ठिकाणी प्रयाग यांचं त्या ठिकाणी ठिकाण आहे, वस्ती आहे. अशाही ठिकाणी जगज्जननी मातेचा सीतेचा सर्व असणाऱ्या तुम्ही काय करावं, सर्वांनी शोध घ्यावा म्हणून वानरराज सुग्रीवजी सांगतात.
कनकगिरी शिखरी देखा कृत्तिका गर्भी स्वामी कार्तिक शरवी बिल्वाचे वीर्य उदक जन्म सन्मुख पावला.
जन्म सन्मुख पावला. त्या ठिकाणी कुणाचा जन्म झालेला आहे? कार्तिक स्वामीचा. मग तिथंही तुम्ही म्हणले काय करावं, सूक्ष्मतेनं शोध घ्यावं. आज आता सगळं धरणं शक्य नाही, सर्वांनी सांगितलं तसं मीही मान्य करतो. एवढे नाव आणि एवढं सूक्ष्मतेनं सांगायचं त्याला अधिकारी महाराज लागते, बरोबर आहे का? आपल्याला कुठेतरी लागो भागो असणार नाही तरी चाळक महाराज माहिती तुम्हाला, आपल्या टिंब टिंब रिकाम्या जागा भरणार आहे. आपण रामायणाचार्य आहेत, रामायणाचार्य नाहीच आपण, बरोबर आहे का? तिथं काहीतरी आपलं बालक बोबडा बोले इंदुका बाहुली चाले, तसं आपलं बोबडं जोबडं कसं तरी चाललेलं आहे. आणि हे बोबडं इथं पचलेलं आहे म्हणूनच हे बोलतंय गिऱ्हाईक, नाही तर पहिल्याच ठिकाणी जर इथं काय झालं असतं तर तुला बोललं की आपल्याच नगरीचा आशीर्वाद आहे. इथं चांगल्या गुरुवर्यांनी सांगितलेलं आहे, इथं माझं बोबडं रामायण ऐकून घेतलं या. आता आता मी रामायणाचार्य कसा होणार आहे? इथं मी तर सांगून गेलोय ना, इथं एक दगड उचलला की इथं कशाच्या खाणी निघतात, ज्ञानाच्या खाणी निघतात. आणि तिथं उग माझ्यासारख्याने पडत्या पावसात जर किती जरी मोठा आणायची म्हणलं, ए काय बघायला पाणी उपसल का मला? आणि मग तुम्ही काय का बसायला, तुमच्या लक्षात येत नाही का? इथं कितीतरी ज्ञानाचा असणारा पसार आहे आणि तिथं आपल्यासारखे, परंतु त्या ठिकाणी सेवक करावे सांगितलेले काम. ज्या ठिकाणी कार्तिक स्वामीचा जन्म झालेला आहे तेही ठिकाण तुम्ही सूक्ष्मतेनं काय करा, त्या ठिकाणी शोध घ्या म्हणून सांगतात.
ते पार्वती अति एकांत रावण सीता समवेत शोधनी पहावा निश्चित तुम्ही समस्त मिळून या.
तुम्ही समस्त मिळून या, सर्वांनी मिळून एकत्र येऊन एकांतामध्ये हे जी काही ठिकाण आहे का म्हणले, ज्या ठिकाणी काय केलेलं आहे पार्वती मातेनं तपश्चर्या केलेली, त्याही ठिकाणी तुम्ही जगज्जननी मातेचा सीतेचा त्या ठिकाणी शोध घ्यावा असंही त्या ठिकाणी सांगू लागले.
मानस सरोवराचा प्रताप मेरू पाटारी अति शोभित सीता सुदावी तेत तेत तुम्ही बळवंत वानर.
तुम्ही बळवंत वानर, तुम्ही बलशाली आहात, तुम्ही शक्तिशाली आहात. मानस सरोवराचा जे काही असणारा अद्भुत असणारा चमत्कार आहे, शक्ती आहे, त्या पठारावरती म्हणजे तुम्ही त्या ठिकाणी काय करावं, सूक्ष्मतेनं बारकाईनं सर्वांनी मिळून शोध करावा.
ते दोन्ही पुढे हिमाचळ वाटन चले हिमकल्लोळ. ते दोन्ही परतावे तात्काळ हिमे प्रबळ पिडाळ.
हिमे प्रबळ पिडाल, हिम गिरीच्या ठिकाणी म्हणले त्या ठिकाणी काय आहे, प्रबळ असणारा कल्लोळ आहे त्या ठिकाणी, म्हणून त्या पाण्यामुळे तुम्हाला पुढे जाता येणार नाही.
रामेश्वर महाराज कदम कृपया
तुम्ही त्या ठिकाणी शक्ती दाखवू नका. आणि म्हणून करता म्हणले तुम्ही काय करावं, परत
त्रिलोक्य सकळ सरले स्वर्ग मृत्यू पाताळ, त्याही वरी आहे स्थळ जनक बाळा शोधावया.
पाताळ जनक बाळा शोधावया. पोलीसच्या पाठीमाग कोणाला नाव येत? जनक बाळा शोधावया. सीता नाही म्हणले ना बाबा, काय शब्द दिला इथं? जनकाची बाळा सीतेचा शोध तिथूनही वरी म्हणले, ज्या ठिकाणी असताना काय होतंय ते सर्व लोक खाली राहतात आणि ऊर्ध्व मावळे त्याच्या पुढचं आहे योजन असणार, त्याच्या पुढचं जे अंतर आहे काय त्याही ठिकाणी तुम्हाला जावं लागतंय म्हणले. आणि तिथंही या जनक बाळीचा शोध तुम्हाला घ्यावा लागतोय, घेता येतोय, असं त्या ठिकाणी सुग्रीवजी बोलू लागले.
कैलास गिरीचे पठारी कुबेराच्या अलका नगरी, सुवर्ण कमळे सुगंधकारी, सजीव सरोवरी विकासती.
वा सजीव सरोवरी विकासती.
पुन्हा स्वर भाऊसाहेब महाराज चाळक.
अलका नगरी कुणाची या? कैलास पठारावरती, कैलासाच्या त्या पठारावरती अलका नगरी बसलेली आहे. पण या अलका नगरीचा मालक कोण आहे म्हणजे त्या ठिकाणी, आणि तिथं काय होतात, सुवर्णाची सजीव कमळे विकासती. सजीवपणा त्या ठिकाणी प्राप्त होतोय, सजीव असणारे कमळ त्या ठिकाणी पाहायला मिळतेत म्हणले. अशी ही अलकावतीची शोभा आहे. अशा या अलकावती नगरीचा तुम्ही काय करा त्या ठिकाणी शोध घ्या. कशासाठी? भक्तीसाठी. हे सर्व आठा चाललाय कशासाठी महाराज? कुणाचा शोध घ्यायचा आहे एवढ्या बारकाईनं? सीतादेवीचा. सीतादेवी कोण आहे? भक्ती. बऱ्याच महाराजांनी सांगितलं काय काय आड येतंय, मार्ग येतंय, तिथं रमू नका. बाबा आमचे तात्या महाराज होते, म्हणजे खाली का कशा स्त्री आहेत कोणत्या?
पद्मिनी, पद्मिनी त्यांना नाव आहे, पद्मिनी स्त्री आहे. या जगतामध्ये त्यांच्यासारखं सुंदर दुसरं कोणी नसते. उर्वशी, रंभा हे सर्व त्यांच्या पुढे फिके असतात. तिथं रामदान बर का तुम्ही कोणाला सांगते, वानर मंडळीला, पाले खाईर मंडळीला. पण म्हणले महाराज आहा, काही नलगे एक भावाची, कारण आम्हाला बाकीच्या गोष्टीची गरजच नाही. काय काय वानराची अवस्था होती महाराज, आपलं तेवढा उद्धार तेवढा भाव झाल्यावर तर उद्धार व्हायला वेळ लागणार नाही. एक वानर म्हणलं होतं युद्धाच्या ठिकाणी ज्या झाडावर बसतो त्या झाडाला पाला येतोय, त्याच्या कृपेनं त्या झाडाचा पाला खातो, तर त्याच्यासाठीच आमचं जीवन समर्पित करतो. मग तुझी लंका नगरी मला अर्ध राज्य आणि काय करायचंय म्हणजे त्याला म्हणलं होतं कुंभकर्ण, मी माझ्या भावाचं अर्ध राज्य देतो तुला. म्हण एक बार काय रावण ते तसं तर म्हणलंच नाही महाराज. ते काय म्हणलं माहिती का, नाथबाबानं होई मी म्हणतो सांगणार नाही. ते म्हणले ए आई मी लघुशंकेला बसलो का तरी तुझ्या भावाचं नाव घेणार नाही. पण रावण म्हणलंच नाही शेवट होतं, याचं नाव निष्ठा, त्याचं नाव भाव. आणि ते म्हणा मी तुला मारीन, आणि ते मला मग मार म्हणून, आणि मारायसाठी चालू आहे, मारायची कोणाला भीती. एवढं उडा देह जावा तो राव आणि कुंभकर्णानं त्या वानराचं शरीर महाराज असं कर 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 हाताच्या मुठीनं दाबलं, मासाचा गोळा तयार केला आणि तो गोळा तसा प्रभू रामचंद्राच्या रावटीकडे फेकून दिला. पण ते मासाचा गोळा रात्रंदिवस त्या ठिकाणी महाराज एकच नामस्मरण करत होतो, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. प्रभू रामचंद्र झोपण्यासाठी जाऊ लागले, तिथे आवाज कानावर पडायचा. लक्ष्मणजीला म्हणले, लक्ष्मणा अरे मला झोप येत नाही, कुणीतरी माझं नामस्मरण करते. त्यांनी रावटीला वेळा हाणला लक्ष्मणजीनं. कुणीच नाही म्हणले रामा तुम्हाला कशी झोप येऊ देत नाही. हनुमानजीला परत बोलवलं आणि आज आपल्या दिवसभर म्हणले किती वानर युद्धासाठी गेले होते? ते म्हणले तेराशे वानर गेले होते. या बार मोजून या म्हणले. हनुमानजीने मोजली सर्व वानर, बाराशे नव्याण्णव वानर भरले, एक वानर कमी भरला. पुन्हा लक्षात आला हनुमानजीच्या, म्हणले रामा आज जे आपले तेराशे वानर गेले होते त्याच्यातून बाराशे नव्याण्णव वानर परत आले, एक वानर नाही. आणि शोध घेऊन आले हनुमानजी. शोध घेत असताना रावटीच्या कडेला जात असताना पाया पायाला असताना हनुमानजीचा तो मासाचा गोळा लागला. हनुमानजीनं खाली वाकून पाहिलं तर ते त्या वानराचं असताना ते शरीर होतं महाराज मासाचा गोळा. आणि ते काय म्हणत होतं, प्रभू रामचंद्राचं नामस्मरण करत होता. हनुमानजीने हातावरती घेतलं, त्याच्यातून आवाज येत होता, नामस्मरण करत होत, रामनाम घेत होत. आणि तो मासाचा गोळा घेऊन मर्यादा पुरुषोत्तम प्रभू रामचंद्राकडं हनुमानजी धावत गेले. रामा ऐका ना, ते म्हणजे काय तुम्हाला जे झोप येऊ देत नाही का की हे वानर आहे म्हणले या ठिकाणी असणार या मासाचा गोळा नाही, याच्यातून असणार भगवंताचं नामस्मरण ऐकू येते, तुमचं ना राम नाम घेते म्हणजे.
भगवंत म्हणले हे मांसाचा गोळा आहे. अहो जरा थोडा कान लावा म्हणले. ते कान ज्यावेळेस लावला का त्यावेळेस त्याच्यातून आवाज येत होता, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. या विश्वामध्ये भगवंतानं फक्त दोनच असणाऱ्या भक्तांच्या करता.